पुन्हा आले, पुन्हा, पुन्हा.
एक फोन करून. अरे, अरे, व्हिडिओ काढा, व्हिडिओ.
युवा स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार माजी आमदार रमेश बुंदिले यांच्या प्रचारार्थ शनिवारी रात्री दर्यापूर तालुक्यातील खल्लार येथे माजी खासदार नवनीत राणा यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेनंतर नवनीत राणा यांचे भाषण होताच सभेतील खुर्च्या नवनीत राणा यांच्या दिशेने फिरकावण्यात आल्या. खुर्च्यांची तोडफोड करत त्या फिरकावण्यात आल्या. त्यामुळे काही काळ तेथे तणाव होता. घटनास्थळी पोलिसांचा मोठा ताफा असल्याने पुढील अनर्थ टळला.
पायाले पण लागलेला आहे यांच्या.
आपण काय बोललो? मी पथरोडची सभा करून आली की माझ्या वाट पाहत आहे, मी आली पाहिजे. तिथून मला समोरून घाण घाण इशारे करत होते.
युवा स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार माजी आमदार रमेश बुंदिले यांच्या प्रचारार्थ शनिवारी रात्री दर्यापूर तालुक्यातील खल्लार येथे माजी खासदार नवनीत राणा यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेनंतर नवनीत राणा यांचे भाषण होताच सभेतील खुर्च्या नवनीत राणा यांच्या दिशेने फिरकावण्यात आल्या. खुर्च्यांची तोडफोड करत त्या फिरकावण्यात आल्या. त्यामुळे काही काळ तेथे तणाव होता. घटनास्थळी पोलिसांचा मोठा ताफा असल्याने पुढील अनर्थ टळला.
हे पायाले पण लागलेला आहे यांच्या.
आपण काय बोललो? मी पथरोडची सभा करून आली की माझ्या वाट पाहत आहे, मी आली पाहिजे. तिथून मला समोरून घाण घाण इशारे करत होते.
आता हे बघा, गेले अटक झाल्या.
आमची मीटिंग होती नियोजनाची.
आम्ही काही उठणार नाही. तुम्ही जा लागलं तर घरी, आम्ही उठणार.
नाही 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 बसला.
ये आपका सबसे बड़प्पन है ख्याल में.
नहीं, मेरे लोगों को छोड़ के नहीं जा सकते.
गाड़ी पे बैठी.
मेरे लोगों को अकेले नहीं छोड़ के जा सकते.
नाही, वापस आला.
सभेत हल्ला करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी नवनीत राणा व युवा स्वाभिमानीचे कार्यकर्ते खल्लार पोलीस स्टेशनला तळ ठोकून होते. रात्री उशिरापर्यंत पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. माजी खासदार नवनीत राणा या भाजपाच्या स्टार प्रचारक आहेत. मात्र महायुतीमध्ये युवा स्वाभिमानी पक्ष समाविष्ट असल्याने माजी आमदार रमेश बुंदिले युवा स्वाभिमानी पक्षातर्फे पाना या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. त्यांच्या प्रचारासाठी माजी खासदार नवनीत राणा व खल्लार येथे प्रचारासाठी आल्या होत्या. प्रचारसभा झाल्यानंतर या ठिकाणी एका समुदायातर्फे गोंधळ घालण्यात आला. नवनीत राणा यांच्या दिशेने कार्यक्रमातील खुर्च्या फिरकावण्यात आल्या, मात्र त्यांना वैयक्तिक सुरक्षा असून पुढील अनर्थ टळला.